करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथं सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन व क्रस्ना डायग्नोसिस लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावरती मोफत सिटी स्कॅन तपासणी केंद्र सुरू करण्यात आलं होतं. मागील वर्षभरात चोवीस तास अत्यावश्यक सेवा देत असताना कंपनीचं राज्यातील सदतीस कोटी पेमेंट सरकारकडून थकवल्यानं आतापर्यंत सावंतवाडीत दोन वेळा तडकाफडकी सेवा बंद करण्यात आली. यामुळे रुग्णांचे हाल होऊन आर्थिक भुर्दंड देखील सोसावा लागला आहे. यामुळे फडणवीस सरकारनं संबंधित कंपनीला रुग्णांचे जीव म्हणजे खेळ वाटतो का, असा संतप्त सवाल सामान्यातून विचारला जातोय. सिटी स्कॅन सारखी सेवा सावंतवाडीत उपलब्ध करून देण्यात आल्यानं माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि सरकारचे आभार मानले होते. मात्र आभार मानताच दुसऱ्या दिवशी ही सेवा अमर्यादित काळासाठी बंद करण्यात आली होती. कारण होतं थकीत ठेवलेली रक्कम. या कंपनीचे जवळपास राज्यातील सदतीस कोटी रुपये थकीत राहिल्यानं सावंतवाडीतही सिटी स्कॅन सेवा बंद करावी लागली होती. यापूर्वी देखील असाच प्रकार घडला होता. तडकाफडकी सेवा बंद करण्यात आल्यानं रुग्णांसह नातेवाईकांचे प्रचंड हाल झाले. त्या सिटी स्कॅन सेवा अति गंभीर रुग्णांसाठी असल्यानं सरकारनं संबंधित कंपनीला रुग्णांचे जीव म्हणजे खेळ वाटतो का, असा सवाल विचारला जात आहे. कालपासून ही सेवा पुन्हा सुरू केली आहे. याबाबत संबंधित कंपनीचे आदेश तेथील तंत्रज्ञांना आल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांनी दिली आहे. दरम्यान मागील वर्षभरात सावंतवाडीत नऊ हजार रुग्णांचं सिटी स्कॅन केल्याचा दावा संबंधित कंपनीकडून केला गेला आहे. याप्रमाणे दिवसागणिक पंचवीस रुग्णांचं सिटी स्कॅन सावंतवाडीत होत आहे. काल सकाळपासून आज सायंकाळपर्यंत ही सेवा बंद असल्यानं किमान पन्नासहून अधिक रुग्ण या सेवेपासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे रुग्णांच्या खिशाला देखील आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. अतिगंभीर रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार इथून केला गेला आहे. त्यात आता हे थकलेलं पेमेंट मिळालं की नाही याबाबत निश्चित माहिती दिली गेली नाही. त्यामुळे ही सेवा चोवीस तास दिली जाणार की पुन्हा सरकारचं नाक दाबण्यासाठी कंपनी रुग्णांच्या जीवाशी खेळ करणार, असा सवाल विचारला जातोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.